एस टी बस आणि दुचाकीच्या धडकेत एक ठार तर एक जखमी. हिरो होंडा स्प्लेंडर क्रमांक एम एच पंधरा C B three four one nine आणि एस टी बस क्रमांक एम एच चाळीस Y five six five four यांच्यात झालेल्या अपघातात दुचाकी चालक प्रतीक चंद्रकांत चव्हाण, राहणार दुडगाव महिरावणी, वय सतरा, याचा जागेवर मृत्यू झाला. तर आदित्य दिनकर सावंत, राहणार पाथर्डी फाटा, वय सतरा, याचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. त्याच्यावर प्राथमिक उपचार करून खाजगी वाहनात नाशिक येथे अधिक उपचारासाठी हलविण्यात आले. दोघेही नाशिक येथील गुरु गोविंद सिंग कॉलेजमधील विद्यार्थी आहेत. सदर अपघात त्र्यंबक नाशिक रोडवर त्र्यंबकपासून एक किलोमीटर अंतरावर शासकीय विश्रामगृहासमोरील उतारावर वीज वितरण सब स्टेशन समोर दुपारी तीन वाजेच्या दरम्यान घडला. शनिवारी श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा असल्याने शुक्रवारी रस्त्याच्या एका बाजूने दिंड्यांची प्रचंड गर्दी आहे. त्यामुळे काही ठिकाणी डिव्हायडरच्या एकाच बाजूने वाहने ये जा करीत असतात. मयत प्रतीक चव्हाणच्या वडिलांना दुःखद बातमी कळताच त्यांची तब्येत बिघडल्याने त्यांच्यावर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. उपचारानंतर त्यांना घरी पाठविण्यात आले. उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर विठ्ठल काळे यांनी रुग्णांवर प्राथमिक उपचार केले. पोलिसांचा उपजिल्हा रुग्णालयात फोन आल्याने तात्काळ एकशे आठ अँब्युलन्समध्ये रुग्णांना उपजिल्हा रुग्णालयात आणले असल्याचे डॉक्टर काळे यांनी सांगितले. पोलीस हवालदार घायवट, पोलीस शिपाई श्रावण साळवे उपजिल्हा रुग्णालयात उपस्थित होते. पोलीस शिपाई सचिन गांगुर्डे यांनी पंचनामा करून शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात असल्याचे सांगितले. अधिक तपास पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस ना सचिन गवळी करत आहेत. मागील कुंभमेळ्यातच स्वतंत्र पालखी मंजूर झाला होता, मात्र तो होऊ शकला नाही. यावेळच्या आरा आराखड्यात स्वतंत्र पालखी मार्ग धरला असल्याचे समजते. कदाचित हा पालखी मार्ग अस्तित्वात असता तर दुर्घटना टळू शकली असती. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.